नमस्कार, तुम्हा सर्वांचे Krushnasakhi Kalakusar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये झेंडूचं फूल कसं बनवायचं ते सांगितलं होतं. आता तोरणाला लावायला किंवा अन्य सजावटीसाठी अशा प्रकारे आंब्याचं पान कसं विणायचं ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या आंब्याच्या पानाला आपण तोरणाला पण लावू शकतो किंवा सजावटीसाठी जे कलश बनवतो त्यातसुद्धा ठेवू शकतो. तर यासाठी काय साहित्य लागणार आहे, थ्री एम एमचं crochet हुक घेत आहे आणि एक डार्क हिरव्या रंगाचा लोकरीचा धागा आणि एक पोपटी रंगाचा जे पानाच्या मधातला भाग असतो त्याच्यासाठी, जी अशी पानाच्या मध्ये रेष असते ते बनवायसाठी आपण पोपटी रंगाचा धागा घे घेणार आहोत आणि त्यापासूनच सुरुवात करणार आहोत. तर या धाग्याच्या चोवीस चेन करून घ्यायच्या. सुरुवातीला एक गाठ मारायची आणि त्यानंतर जितकी लांबी पाहिजे तितकी, म्हणजे साधारण चार इंचाचं पान करण्यासाठी चोवीस चेन करत आहे मी. तुम्ही लांब पण करू शकता, त्यासाठी चेन वाढवायचे. अशा साध्या चेन चोवीस करून घ्यायच्या. हे झाल्यावर दाखवते. हे बघा, अशा मी पूर्ण करून घेतल्या. मला थोडं लांब पान पाहिजे होतं कारण मला ह्या तोरणाला लावायचं होतं आणि याचा साईज थोडा मोठा आहे, तर ते लहान पान चांगलं नसतं दिसत, त्यामुळे मी इथे पस्तीस चेन केल्या आहेत. त्यानंतर इथे असं कापून घ्यायचा. आता मला डार्क हिरव्या रंगाचा धागा जोडायचा आहे बाकीच्या बा पानासाठी. तर इथे पण मी गाठ मारते आणि नंतर मग ह्याच्या शेवटच्या चेनमध्ये जोडून घेते. इथे हे बघा, इथे असं पहिल्या चेनमध्ये जोडून सिंपल चेन, त्यानंतर पुढच्या ह्याच्यात दोन चेनमध्ये हाफ डबल crochet, तर त्याच्या पुढच्या चेनमध्ये डबल क्रोशिया. इथून पुढे दहा ते पंधरा किंवा दहाच्या चेनमध्ये डबल क्रोशियाच करून घ्यायचं आहे. दोन, तीन, मी करून दाखवते. बघा, मी इथे दहा वेळा डबल crochet केलं, पण हे दहा म्हणजे खूप लांब निमुळता भाग झाला, त्यामुळे मी सहाच करते आणि चार उकलून घेते. त्याच्या पुढे थोडा साईज वाढवायला हवा. आता याच्या पुढच्या चार चेनमध्ये ट्रिपल क्रोशिया घ्यायचा आहे. ट्रिपल क्रोशियासाठी दोन वेढे घेतले आणि एका वेढ्यातून एकदा, दुसऱ्या वेढ्यातून एकदा, शेवटी तिसऱ्या वेढ्यातून, अशा प्रकारचा ट्रिपल क्रोशिया चार चेनमध्ये करायचा. एक झाला. ट्रिपल क्रोशिया करताना दोन वेळा धागा घ्यायचा आहे हुकवर आणि त्याला असं तीन वेळा काढायचं, दोन, तीन, असे चार ट्रिपल क्रोशिया करायचे. हा डबल चेन ट्रिपल जे क्रोशिया करत आहोत तो म्हणजे वाणाच्या मधातला भाग राहणार आहे. तर हा जर आपल्याला जास्तपर्यंत पाहिजे असेल तर आपण हे जिथे चार घेतल्यात त्या चारच्या ऐवजी आपण सहा किंवा सात असे अधिक वाढवू शकतो. तर मी इथे वाढवत आहे, म्हणजे एकूण आपण सहा ते आठ असे डबल क्रोशिया करून ट्रिपल क्रोशिया करून घेणार आहोत. झाल्यावर दाखवते. हे बघा, मला मधातला भाग पुष्कळ लांब पाहिजे होता, जाड जाड, म्हणून मी याचे बारा ट्रिपल क्रोशिया बनवले. आता याच्यानंतर डबल क्रोशिया बनवायची सहा वेळा, जसे इथे बनवले होते तसे.
चार. आपण हे असं बघू शकतो की किती निमुळतं पाहिजे आहेत. पाच ते सहा. आणि यानंतर पुढच्या दोन चेनमध्ये हाफ डबल crochet करणार आहोत. जसं सुरुवातीला केलं होतं तसं एक वेळा, दोन वेळा. मला हा भाग पण लांब पाहिजे होता, मी इथे आणखीन दोन वेळा जास्तीचे हाफ डबल crochet केले. आता यानंतर म्हणजे एकूण चार वेळा हाफ डबल crochet केले. आता यानंतरच्या ह्याच्यात सिंगल crochet करून घेणार आहे, म्हणजे हे अधिक निमुळ होत जाईल. सिंगल crochet. आणि इथे अगदी शेवटच्या चेनमध्ये स्लिप स्टिचने जोडून घेणार. ते एकदम असा शेंड्याचा भाग झाला. आता आंब्याच्या पानाचा अर्धा भाग झाला, दुसरा भाग पण सेम असाच राहील या रेषेच्या इकडचा, त्यामुळे तो पण आपण असाच करणार आहे. पहिले एक चेन घेऊन पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिचने जोडून घेऊ. त्यानंतर एका चेनमध्ये सिंपल सिंगल crochet, जसं इकडे केलं आहे तसं इकडे आपण चार याच्यामध्ये सिंगल crochet घेतले, त्यामुळे याही भागासाठी चार याच्यात चेनमध्ये सिंगल crochet करून घेऊ. तीन, चार.
हे अधिकच बारीक दिसत होतं त्यामुळे मी दोनच याच्यात सिंगल crochet घेतलं. त्याच्या पुढच्या चार याच्यात मी डबल crochet करून घेणार आहे, असे चार याच्यात इथपर्यंत दाखवते झाल्यावर. आता यानंतर पुढच्या याच्यात ट्रिपल crochet, या भागाचं बघत जायचं आणि तेवढ्या अंतरापर्यंत आपण टाके. तर याच्या पुढे ट्रिपल crochet करून घेऊ, जित जितक्या याच्यात इथे केलं आहे म्हणजे इथपर्यंत. असं एकदम मोजलं नाही तरी चालतं, ते आपल्याला लक्षातच येतं आणि थोडं इकडे तिकडे झालं तरी चालतं, कारण नैसर्गिक पानसुद्धा असं थोडं राहतेच. तर झाल्यावर मी दाखवते याच्या पुढचे पूर्ण. हे बघा, मी इथपर्यंत म्हणजे साधारण बारा चेनवर ट्रिपल crochet केले आहेत. आता डबल पुढच्या सहा ह्याच्यात डबल crochet करून घ्यायची आहे, अगदी इकडच्या भागासारखं. तीन चार पाच सहा आणि याच्या पुढे हाफ डबल crochet करून घ्यायचे. याच्या पुढे चार याच्यात हाफ डबल crochet, चार चेन. आता पुढच्या चेनमध्ये सिंगल crochet दोन याच्यात, त्याच्या शेवटच्या याच्यामध्ये स्लिप स्टिच असं इथे असं स्लिप स्टिचिंग जोडून घेऊ. एक चेन करून हा पण धागा कापून घेऊ. अशा प्रकारे हे पान तयार झालं आहे आणि हे आता आपण तोरणाला लावू शकतो किंवा असंही सजावटीसाठी ठेवू शकतो, फुलं आणि पानं.
मागच्या व्हिडिओत झेंडूची फुलं सांगितली होती, आता पान सांगितलं आणि याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी कंप्लीट toran सांगेल. त्यात फुल पान तोरणपट्टीला कसे जोडायचे आणि तोरणपट्टी कशी विणायची ते पण खूप सोपी आहे. आणि असं करून आपलं पूर्ण तोरणसुद्धा तयार होणार आहे घरच्या घरी. तर तो पण व्हिडिओ तुम्ही बघाल. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.